नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आणि थेट जाऊयात गांधीनगरमध्ये. आता अखेर अमित शाह आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. याआधी विजय संकल्प सभा, त्यानंतर विराट अशी रॅली, रोड शो केला आणि आता ज्या वेळेला हा उमेदवारी अर्ज दाखल करतायत त्यावेळी अमित शाह यांच्यासोबत राजनाथ सिंग, Uddhav Thackeray, अरुण जेटली आपल्याला दृश्यात दिसतायत. अमित शहांना पाठिंबा देण्यासाठी हे सगळे दिग्गज आज गांधीनगरमध्ये दाखल आहेत. अगदी सकाळपासून विजय संकल्प सभेच्या स्टेजवरती हे सगळे मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर भव्य असा रोड शो पार पडला. 4-4.5 किलोमीटरचा हा रोड शो पार पडल्यानंतर आता अमित शाह या कार्यालयामध्ये दाखल झालेत आणि तिथे उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्याची ही थेट दृश्य. अमित शहांच्या बाजूला राजनाथ सिंग आणि अरुण जेटली, shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray असे सगळे दिग्गज अमित शाह यांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणी तसंच रामविलास पासवान, नितीन गडकरी, पियुष गोयल, अरुण जेटली, Uddhav Thackeray, प्रकाश सिंग बादल हे सकाळपासूनच अमित शहांसोबत होते आणि आता उमेदवारी दाखल करताना अमित शाह. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विलास आठवले आमचे राजकीय संपादक गांधीनगरमध्ये उपस्थित आहेत. विलास, अखेर अमित शाह कार्यालयात पोहोचल्यात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी, कोण कोण त्यांच्या सोबत?
बिलकुल राजनाथ सिंग आणि अमित शाह या ठिकाणी आहेत आणि गुजरात कॅबिनेट चे सगळे मंत्री आणि जे सहकारी सकाळपासून त्यांच्यासोबत आहेत ते सगळे आलेले आहेत. आणि अमित शाह यांचा चेहरा जर आपण मार्क केला तर त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे. ज्या प्रकारे प्रतिसाद मिळाला रॅलीला आणि त्यांचा हा स्वतःचा मतदारसंघ असल्यामुळे त्यांना विजयाची 100% शक्यता आहे. त्यामुळे कोणताही दबाव त्यांच्यावर नाहीये आणि कधी न बोलणारे अमित शाह हे आज माध्यमांशी त्यांच्या रथावर बोलताना प्रतिक्रिया देताना पाहायला मिळाले. श्वेता, एक गोष्ट नक्की आहे की अमित शाह हे भारतीय जनता पक्षासाठी ॲसेट आहे. त्यांच्या त्या पद्धतीने ज्या प्रकारे पक्षाने गेल्या 5 वर्षात प्रगती केली आणि 2014 मध्ये जेव्हा भाजपचं सरकार आलं त्यानंतर प्रत्येक राज्यातली निवडणूक जी आहे त्याच्यावर बारीक बारीक लक्ष ठेवत अमित शाह यांचं काम सुरू आहे. अमित शाह यांचं पहिलं टार्गेट आता जे उत्तरेकडील आसाम असेल किंवा पश्चिम बंगाल असेल, या राज्यातील लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्या जास्तीत जास्त कशा येऊ शकतील हे त्यांचं टार्गेट असणार आहे. आपल्या मतदारसंघात ते खूप कमी थांबतील, कारण कार्यकर्त्यांची मोठी फौज त्यांच्याकडे आहे आणि म्हणूनच पश्चिम बंगाल असेल, मग युपी असेल, या सगळ्या भागामध्ये ते अधिक लक्ष देतील. आणि आज उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी जो मेसेज दिला तो भाजपसाठी खूप आशादायक आहे. तर सर्व संघटना, सर्व पक्ष त्यांच्यासोबत असल्याचं चित्र पाहायला मिळालं.
अगदी बरोबर. आणि हा रोड शो साधारण किती किलोमीटर चालला, कारण खूप मोठा प्रतिसाद या रोड शोला मिळाला, जसं तुम्ही म्हणालात अमित शहांच्या चेहऱ्यावरती समाधान आणि मिळत असलेला पाठिंबा हे सुद्धा जमेची बाजू अमित शहांची.
रोड शो जो होता तो 4 किलोमीटर ते 5 किलोमीटर पर्यंत होता. नंतर मात्र अमित शाह आणि त्यांचा सगळा फौजफाटा जो आहे तो वाहनांनी पुढे गांधीनगर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेला. पण एक चित्र एक मतदारसंघात जे निर्माण करायचं होतं ते अमित शाह यांनी केलेलं आहे. या 5 किलोमीटरच्या रोड शो मध्ये रस्त्याच्या बाजूला ज्या प्रकारे रहिवासी, मतदार, इमारतीमधले लोक जे उभे होते दुतर्फा आणि ज्या प्रकारे त्यांचं स्वागत करत होतं, उत्स्फूर्तपणे लोकांनी जी फुलं आहेत ती त्यांच्या स्वागत करण्यासाठी उधळली होती आणि हे सगळं चित्र जे आहे ते साहजिकच भाजपसाठी आशादायक आहे.
हो, अगदी बरोबर. विलास, थोडंसं तुम्हाला थांबवते, मात्र ही दृश्य आहेत उमेदवारी अर्ज दाखल करत असतानाची ही सगळी प्रोसिजर सुरू आहे अमित शाह आणि थेट दृश्य आपण या जिल्हाधिकारी कार्यालयामधली आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. अमित शाह यांना जे काही पाठबळ आहे हे सुद्धा आपल्याला दृश्यात दिसतंय. Uddhav Thackeray, राजनाथ सिंग, अरुण जेटली गुजरातचे मुख्यमंत्री आहेत आणि ही सगळी दृश्यच आपल्याला सांगतायत आणि त्यातच रोड शोला मिळालेला प्रतिसाद यातूनच आपल्याला संकेत मिळतायत किती मोठा पाठिंबा गांधीनगरमध्ये अमित शाह यांना आहे. आणि अखेर लोकसभेसाठी गांधीनगरमधून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यापूर्वी सकाळपासूनच या सगळ्या कार्यक्रमांना सुरुवात झाली. अतिशय दणदणीत असा कार्यक्रम आयोजित केला होता अमित शाह यांनी आणि उमेदवारी अर्ज दाखल करतानाच एखाद्या उमेदवारानं अशा प्रकारे कार्यक्रम फार दुर्मिळच पाहायला मिळतं, मात्र हे अमित शाह आहेत हे त्यांनी दाखवून दिलं आणि उमेदवारी अर्ज दाखल करतानाच प्रचाराची दणक्यात सुरुवात. विजय संकल्प सभा सकाळी पार पडली आणि त्याला सुद्धा अगदी Uddhav Thackeray नितीन गडकरींपर्यंत, प्रकाश सिंग बादल यांच्यापासून अगदी पियुष गोयल यांच्यापर्यंत सगळे दिग्गज उपस्थित होते. प्रत्येक नेत्यानं त्या ठिकाणी भाषण केलं. अमित शाह असतील किंवा मग राजनाथ सिंग यांनी मतदारांना अपील सुद्धा केलं. त्यानंतर रोड शोला सुरुवात झाली. 4.5 ते 5 किलोमीटरच्या रोड शो नंतर कार्यालयामध्ये अमित शाह यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासोबत विजय रुपाणी, राजनाथ सिंग, Uddhav Thackeray, अरुण जेटली आणि स्वतः अमित शाह आणि आता उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर कार्यालयातून बाहेर पडताना हे सगळे नेते थेट दृश्य तुम्हाला tv9 मराठीवरती पाहायला मिळत आहेत. अमित शाह हे आपला उमेदवारी अर्ज गांधीनगर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करत असताना. गांधीनगर हा मतदारसंघ परंपरागत भाजपचा मतदारसंघ आहे. या आधीचा इतिहास सांगतो, कारण lalkrushna advani सलग 6 वेळा खासदार म्हणून याच लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आणि आता त्यांची जागा अमित शाह चालवणार असं राजनाथ सिंग म्हणाले. आणि ज्या वेळेला हा रोड शो सुरू होता अमित शाह यांचा, ते रथावरती होते आणि त्याच वेळेला आमचे tv9 मराठीचे राजकीय संपादक विलास आठवले यांनी त्या रथावरती जाऊन अमित शाहांशी संवाद साधला होता. पाहूयात.
सैलाब लगा है. गांधीनगर क्षेत्र की पूरी जनता मोदी जी को प्रधानमंत्री बनाने के लिए लालायित है, इसलिए आज रोड पर उमटी है.
अच्छा अमित जी, और एक अच्छा सवाल, राज्यसभा में रहना और लोकसभा में रहना ये बहुत अलग बात है. लोगों से चुन कर जाना ये बहुत अलग बात है, ये प्राउड की बात होती है. जब लोकसभा में जाओगे तो क्या फीलिंग रहेगी आपका?
अच्छा लगेगा. मैं 25 साल तक जनप्रतिनिधि रहा हूं, फिर एक बार लोगों का मैंडेट लेकर जाऊंगा, गौरव के साथ जाऊंगा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.